शासनाने मोजणी केली नाही.
मैं मंत्री महोदय,
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य देवेंद्रजींनी जे या ठिकाणी मुद्दे मांडले ते अतिशय महत्वाचे आहेत, त्याची कल्पना मला देखील आहे. परंतु अमृत टू मधनं जे काम आठशे ब्याण्णव कोटी रुपयाचं आहे त्याचा डीपीआर तयार झालेला आहे. एमजीपीनं काही त्रुटी काढल्यामुळं पुन्हा एकदा त्या त्रुटी सगळ्या कंप्लायन्स दोन ते तीन दिवसामध्ये होतील. शासनाकडे तो प्रस्ताव जाईल आणि शासन लवकरात लवकर त्याला मंजुरी देईल. स्टॉर्म वॉटरच्या संदर्भामध्ये त्यांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला तो टप्पा एक मध्ये एकशे त्रेपन्न कोटीचं काम आणि टप्पा दोन मध्ये नव्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर कोटीचं काम याला
सभागृहाची वेळ दहा मिनिट वाढवण्यात येत आहे.
वीस दोन दोन हजार चोवीस रोजी प्रशासकीय मान्यता दिलेली आहे. त्याची निविदा देखील काढलेली आहे. ते देखील काम लवकरात लवकर सुरू होईल. उड्डाण पुलाच्या बाबतीमध्ये दोन उड्डाण पूल जे प्रस्तावित आहेत ते देखील मंजूर झालेले आहेत. दोनशे नव्याण्णव कोटी रुपये भूसंपादनासाठी मंजूर झालेले आहेत. सेक्शन वन मध्ये दहा खाजगी जमीन आहेत, त्याच्यापैकी नऊ पैकी पाच अवॉर्ड झालेले आहेत. सेक्शन दोन मध्ये चौऱ्याऐंशी पैकी अधिसूचना चौऱ्याऐंशी खाजगी जमिनीच्या अधिसूचना जारी झालेल्या आहेत, त्या देखील लवकरात लवकर आपण भूसंपादित करू. सन्मान्य सदस्यांनी लक्षवेधीमध्ये जो उल्लेख केलेला आहे वंदनीय बाळासाहेबांच्या स्मारकाचा, त्याला देखील लवकरात लवकर पैसे दिले जातील. आणि जी भावना सदस्यांची आहे की या संपूर्ण सोलापूर शहरातली कामं लवकरात लवकर पूर्ण व्हावीत, त्या पद्धतीने शासन कार्यवाही करेल.
लक्षवेधी क्रमांक आठ.